पोलादपूरमध्ये गोतस्करांच्या कत्तलीसाठी गोवंश गायी वाहतूक करण्याचा प्रयत्न गोरक्षकांनी पाडला हाणून. पोलादपूर गोरक्षकांनी गुरांची वाहतूक करणारा टेम्पो पकडून केली मोठी कारवाई. वाढती गोवंश कत्तल रोखण्यासाठी गोरक्षक नेहमीच मेहनत घेत असून शुक्रवारी रात्री पोलादपूर येथील गोरक्षकांनी प्रशासनाच्या सहाय्यानं स्थानिकांच्या मदतीनं पोलादपूर कापडे नाका येथे मोठी कारवाई केली. रात्री आरोपी जावेद वालवटकर हा बोलेरो पिकअपमध्ये सहा गोवंश गायींना घेऊन नफ्याच्या उद्देशानं कत्तलीसाठी घेऊन जात असल्याची माहिती पोलादपूर येथील गोरक्षक यांना समजल्यानंतर रात्री गोरक्षकांनी सापळा रचून गोतस्करांच्या कत्तलीचा प्रयत्न हाणून पाडला. पोलादपूर तालुक्यातील कापडे नाका येथे बोलेरो गाडी पकडून कत्तलीसाठी नेत असलेल्या सहा गायींना जीवदान मिळालंय. आरोपी जावेद वालवडकर यांना अटक करण्यात आली आहे. दरम्यान या घटनेमुळे पोलादपूर गोरक्षकांचं कौतुक होत असून आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जोर धरते आहे. तसेच या घटनेबाबत 13 आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जावेद वालवडकर, सज्जाद रियाज कचकुल, आसिम कुदेकर, फाईक मदगडी, नाशिर हकीम, रफिक उल्डे, मोतशीम, नईफ बाबर, शाहिद खान, इरफान, अन्वय सय्यद, मंगोश खेडेकर अशा आरोपींची नाव आहेत. अधिक तपास पोलादपूर पोलीस करतायत. प्रतिनिधी देवेंद्र दरेकरसह Tej Marathi news, Poladpur.
जय श्रीराम. आज पोलादपूर तालुक्यामध्ये पुन्हा एकदा गोतस्करांची या ठिकाणी मान आवळण्यामध्ये गोरक्षक यशस्वी झालेले आहेत. 10:30 वाजण्याच्या सुमारास कापडे नाक्यावरती गुप्त माहिती मिळाली आणि त्यानुसार आम्ही सर्व गोरक्षकांनी आणि कापड्या गावातील भूमिपुत्रांनी या ठिकाणी एक सापळा रचून एक 7 ते 8 गायी गोवंश कत्तलीसाठी घेऊन जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी त्यांचा हाणून पाडलेला आहे. तरी प्रशासनाला आणि पोलीस यंत्रणाला हात जोडून विनंती आहे की वारंवार महाड पोलादपूरमध्ये या कारवाया होत आहेत आणि त्या अनुषंगाने जे कोणी ह्या अशा मनुस्मृतीला सपोर्ट करतायत, पाठिंबा देत आहेत असे शेतकरी आणि त्यांना ह्या गोष्टी पुरवणारे जे कोणी मध्यस्थी असतील त्यांना आज आम्ही जाहीर आवाहन करतो पोलीस यंत्रणेला की आजच्या आज, आजच्या रात्रीत जितके आरोपी जमा करता येतील तेवढे करावे. आणि आज हा जो काही प्रकार, निंदनीय प्रकार पुन्हा एकदा रायगड भूमीमध्ये झालेला आहे, त्याचा जाहीर निषेध करतो. धन्यवाद. जय श्रीराम.